समजलाच असतला की काल होती त्रिपुरारी पौर्णिमा, म्हणजे कोकणाच्या भाषेत त्याका टिपर असा म्हणतात. तर काल लाईट पण नव्हती. तर आता टिपर साजरो करूच्या आधी आम्ही जातो आधी भगवती आईच्या मंदिरात आणि नंतर तारदेवी आईच्या मंदिरात टिपर साजरो केलो जातलो. आणि कशा प्रकारे पणते पळवले जाते आणि कशा प्रकारे आरती गाराणा असते तुमका व्हिडिओत बघूक भेटत. तर आम्ही फायनली पोहोचलो भगवती आईच्या मंदिरात. तुम्ही बघू शकता, हय पणते पेटवण्याचं काम सुरू आहे. आणि थंयसर झाल्यानंतर आम्ही इलो तारदेवी आईच्या मंदिरात. ही तुमका दिसता ती दीपमाळी असा. आणि नंतर हय सज्जन काका, कांत्या काका, पशा बिशा सगळे पणते पेटवत होते. आणि तेल घातल्यानंतर एकदम एक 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 करत पणते पेटवून झाल्यानंतर पप्पांनी जो काकडो असता तो काकडो नंतर वर दीपमाळीच्या वर टोकाक ठेवला होता, तो त्या काकांकडे दिल्यानंतर सगळीकडे पणते लावल्यानंतर एकदम भारी वाटत होता. आणि सगळं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की चंद्र सुद्धा एकदम भारी वाटत होतो. आणि नंतर सगळं झाल्यानंतर माका दोन पणते भेटले, नंतर प्रसाद घेतलो आणि हो एका पायावरचो नाच बघलो आणि मी घराक इलय.